राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या डोक्यात माझ्या हिशोबाने दोन प्रश्न लय महत्त्वाचे आहेत. ह्या पोरांच्या हाताला काम पाहिजे. पोरं कोयता गँग, कुठं व्यसनाकड, कुठे कसल्या गेमकड, याच्याकडनं करता चार पैसे कमवायला शिकले पाहिजेत, व्यवसायावर उभी राहिली पाहिजेत, कमावती पाहिजेत आणि दुसरं त्यांची लग्न झाली पाहिजेत. ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत. हा, त्या दृष्टीने आजचा बाग बनवणं, कुठं गेली पाहिजेत कुठं नाही गेली पाहिजेत, हे महत्त्वाचं आहे. त्याच्या आधी एक गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, सगळं तरुणांनी लक्षात ठेवा. नवीन व्यवसायाच्या बिझनेसच्या शोधात असाल तर पुणे, मुंबई या ठिकाणी रिक्षा आणि टॅक्सीचे परवाने देण्याचं काम चालू झालेलं आहे. ही तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवली, थोडी चौकशी करा डिपार्टमेंटला, कुठं कशा प्रकारचे पण परवाने देण्याचं काम चालू आहे. तुम्ही जर नाही घेतला ना तर हा परवाना झारखंड, UP, Bihari घेईल आणि आपल्या बोकांडी इथं बसन येऊन तुम्ही आपल्या महाराष्ट्रीयन माणसांनी जाऊन डोकं लावा तिथं पाटकुनी. परवाना ताब्यात घ्या, परवान्यासाठी प्रयत्न करा, 100% तुमचं काम होणार आहे. आता आपल्या स्टोरीकडे येऊ. काय कुठं जावं कुठं नाही जावं ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण डोक्यातला अज्ञानपणा जरा बाजूला सारून, म्हणजे बऱ्याच तरुणांच्या डोक्यात असं की मी म्हणजे झाटमन झाटमन बिटमन कुणी नाही जगात. तुम्हाला सांगतो, हा तुला झाटमन म्हणण्याचा अधिकार कवा आहे माहिती आहे का? तुझं अकाउंट जर जर पैसे असते ना भरपूर, हा तर आहे भाऊ केले काहीतरी, ते बी बापदाद्याचे नाही, स्वतः कमायचे. कमवायला लागल्यावर कळतं व्हॅल्युशन ऑफ 100 रुपीज. मला सुद्धा इंग्रजी येतं, 100 रुपयाचं महत्त्व करू का. मी स्वतः एक प्रयोग केलेला आहे, आयुष्यात कधी करून दाखवा तुम्ही. हा, स्वतःला वाटत असेल ना माझे चपलान, माझे बुटन, माझी हेअरस्टाईल, दुनियादारी, माझी गाडीन, माझं अजिबात काय नाही. तुम्ही 100 रुपये घ्यायचे, 100 रुपयाचं STचं तिकीट काढायचं, मोबाईल वगैरे घरी ठेवायचं, ध्यानात ठेवा, मोबाईल बिबाईल न्यायचा नाही काय. 100 रुपयाचं तिकीट काढायचं, STने लांबवर जायचं, कोणाचाही मोबाईलचा वापर न करता, फोन करून पैसे न बोलून घेता, त्या 100 रुपयात तुम्ही जेवढे लांब जाता तिथून फक्त घरी येऊन दाखवायचं बुवा. तुम्ही मोटरसायकलवाला हात करा, ट्रकवाल्याला हात करा किंवा काय, तुम्ही ह्या दुनियेमध्ये आहे ना तुमचं स्वतःचं व्हॅल्युएशन काय चेक करा एकदा. तुम्हाला असं जाणून आईला मी जिथं राहतो, मला जी लोकं शेट शेट म्हणतात, तुले भारी लय ते अमकं जोडदार, ह्यापैकी इथं कोणी दिसत नाही, मी अनोळखी या लोकांच्या दृष्टीने, आणि जगले बेकार आहे बा. तुम्हाला चहावाला चहा देणार नाही, भजीवाला भजी देणार नाही, आग पडली ना पोटात, हा काय नाही. त्यांनी जिथं टाकून देतात कचऱ्यात तिथं तुम्हाला मिरच्याचं देठ.
पावाचा तुकडा एखाद्या मिसळवाल्याच्या तिथं जाऊन हॉटेलवाल्याच्या तिथून म्हणावं लागेल की कुणी नेत नाही, काय नाही, काय नाही, काय कान फडे आवाज करणार, काय शिवाय देणार, काय देणार. व्हॅल्युएशन झिरो, व्हॅल्युएशन झिरोमधून त्या झिरो पुढं आकडं तयार करा, व्यावसायिक बना, ध्यानात ठेवा. ती माघारी येण्याचा तुम्हाला लय वाईट तर स्वाभिमान बिभिमान तर कवा जातो कुचं खात तिकडं, स्वाभिमान राहत नाही. काय काय स्वाभिमान? लोक ट्रकवाला ना, हो माझ्याकडे पैसे नाहीत, तुम्ही नंबर द्या, मी तिथं गेल्यावर पोहोचून तुम्ही उतर खाली आधी वाकड्या तिकडे दोन चार शिवाय द्यायला बस. त्याला मग ही बिगर पैशाचं व्हॅल्युएशन नाही. तुमच्याकडे जेवढे पैसे आहेत किंवा तुम्ही जेवढे श्रीमंत आहात तेवढी लोकं तुम्हाला व्हॅल्युएशन देतात. हां, भले तुम्ही कसल्याही मार्गाने कमावलेलं असं, लोक जगाचं हे बदललं आहे आता. हां, आणि एखादं लय गरीब आहे बुवा, त्याची आई गरीब आहे, तिच्या डोक्यावरचा पदर डळत नाही, ती रात्रंदिवस लोकांच्या बांधाला जाऊन 300 रुपयाने हजेरीने कमावते, घरावर साधं घर आहे सरकारचं बांधून दिलेलं, नवरा चांगला आहे बाबा, ते बी खान्य बांधण्याच्या कामाला जातोय, 400-500 तो कमावतोय, कधी काय मिळते कधी. ह्या गरीब कुटुंबाच्या पोराला सुद्धा पोरगी लोकं देत नाही. पण एखाद्याचे दारूचे धंदे आहेत बुवा आतल्या हाताने, एखादा गुटखा आणून निघतोय, एखादा बिशी लावतो लाखाची. हा, आमच्यात हाई एक जवळ आहे, लाखाची बिशी लावली, ज्यांना त्याला अशी ठणकावणारी केस करणारी अशी लोकं होती ना, त्यांच्या उठून दिल्या. गोरगरीब कामाला जाणारे जे आपल्या विरोधात जाऊ शकत नाहीत अशांचे 10-12 लाख रुपये मागं ठेवले. हा, आणि बिशी बुडवली. ओके, 7-8 लाख रुपये आले, बिल्डिंगच बांधून टाकली बा. लागला उराड ताणून फिरायला, बघा माझी बिल्डिंग, ही दुनिया आहे. ह्यांचे लोक पुढं पुढं करतात, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं फसायचं नाही, कुणाला हसायचं नाही, काय नाही. आपलं पासबुक आपण आणि आपलं कुटुंब असं जागा. अडचण आली तर मला फोन करा, मी आहे ना तुम्हाला, तुम्हाला लाख बानगडीतून बाहेर काढीन. काय फक्त जुगार बाई हे नको आपल्याला. ही परिस्थिती अशा वेळेस तुम्ही 100 रुपयाने बाहेर गेला आणि तिथून जर माघारी यायचं ठरवलं आणि ते जर नाही शक्य झालं तरी तुम्हाला उपाय सांगतो. एखादा हॉटेलवाला मिसळ बिसळवाला त्याची बा ताटं बिटं पडत्यासारखी त्याला गाठायचा, त्याच्या पाया पडायचं. दिवसभर चहाचं पातेलं आसन ही भांडी, अख्खा दिवस मी इथं भांडी करतो, कष्ट करतो, काम करतो, चकाचक काढून देतो, मला अन्नपाणी सुद्धा देऊ नका. हा, मी मोकार बापाचं पेट्रोल, बापाचे स्प्लेंडरवर अशी वाकडी तिकडे फिरत होतो कॉलेजमधल्या पोरींच्या मागं पुढं. हां, आईला मागितली की आई 200ची नोट द्यायची, हेअर कट करत होतो. नाही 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 म्हणला, त्यांना म्हणायचं दिवसभर करतो उपाशीपोटी काय मरत नाही, मला पाणी पितो मी, भांडी स्वच्छ करतो, फक्त मला 100 रुपये द्या बा, मला घरी जायचे उद्या. हां, करा, काय हरकत नाही, काय मरत नाही तुम्ही.
ते 100 देणार, कुणी तुम्हाला काम देणार, कष्ट करणाऱ्याला कमी नाही. 100 घ्यायचे, घरी यायचं आणि दुरीच जगायचं बुवा. त्या आईबापाला त्रास नको आणि तुम्हाला त्रास नको. हा, आणि नाही जसं वागायचं ना पोरांच्याच नादानी आणि त्यांच्यातच ते वेगवेगळ्या त्या गेम खेळायच्या दुनियादारी. तुमचा फक्त गुतला तुम्ही दादा हो, गुतला ना तुमची स्टोरी रंगून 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 हा फाकड्याच सांगणार आहे. हा गुता तुम्ही, करा उद्योग काही, मग सांगतो तुम्हाला असा विषय. आजच्या स्टोरीमध्ये काय करायचं आणि व्यवसाय. आता पाठीमागं मी एपिसोड बनवला होता आपल्या कलम 302वर, लय उत्स्फूर्त प्रतिसाद तरुणांचा मिळाला. बऱ्याच जणांनी फोन केला, मामा तुम्ही पार राव व्यवसाय करायचा पण पार फुगाची कायला सांगता, पार चकनाची कायला सांगता. मी आयडिया दिली फक्त, बाकी कसे करतात आपल्या माणसांनी काय केलं पाहिजे. थोडा व्यवसाय स्टँडर्ड तरी असावा. आम्ही पार असे काय टाकाऊ नाही, टिकाऊ येत, थोडा 4-2 रुपये 10 आमच्याकडं आहेत, पण नेमका व्यवसाय सापडत नाही. त्यांच्यासाठी हा एपिसोड बनवायची मला गरज वाटली. काय केलं पाहिजे नेमकं, थोडंफार भांडवल असेल तर कुठला व्यवसाय त्याला सामाजिक प्रतिष्ठा पण आहे, इज्जत पण आहे, पैसा पण भरपूर आहे. फक्त साकट्याला साकट व्यवसायाचं जुळलं पाहिजे. कसं तुम्हाला सांगतो, कुठलाही व्यवसाय कुठेही चालत नाही. त्या व्यवसायाची एक विशिष्ट जागा असते. जागा शोधताना हमेशा डोकं शार्प ठेवायचं. त्याच्यात पॉप्युलेशन म्हणजे लोकसंख्या किती आहे आजूबाजूची. आणि मी तर म्हणतो गावाकडं फक्त 10 रुपयाला तंबाखू लय बारीक मिळते बा तंबाखूची पुडी, म्हणून जर एखादा सुट्टी 20 रुपयाची 15 दिवस जाते आणत असेल ना, अशा ठिकाणी धंदा करण्यात काही पॉईंट नाही, ध्यानात ठेवा. घर सोडा, शहराची वाट धरा. कुठल्याही दोघ आणि एकटा नसावा, दोघं चौघ असावात. बिर्याणी बियर बियर ह्याच्यातला कुणी घेऊ नका, असला तर सोडून द्या तिकडे, त्याला घेऊच नका. व्यसनी नसावा. चौकात रूम घ्या, वेगवेगळे व्यवसाय करू शकता तुम्ही. सिटीमध्ये माणसं आहेत, माणसाला भूक लागती, माणसाला चप्पल लागते, नाही चप्पल तर खेळे शिरत्यात पायात, कपडे लागतात. बघा आजूबाजूला काय परिस्थिती, काही व्यवसाय तुम्हाला सांगतो, तुमच्या डोक्यात बसून जाईल. <coughs> सगळ्यात महत्त्वाचं कॉलेज. पुण्यात मोठे मोठे कॉलेज आहेत, लांबून लांबून देशा परदेशातून लोक मुलं मुलीचे ह्या कॉलेजच्या ठिकाणी एक धंदा लय फुल चालतो बघा. ज्यांनी केला, जे आत्ता करतात त्यात कष्ट आहेत, लाखात नाही, 10 वर्ष थांबा, कुटीत कुटीत कोट्याधीश होणार धंदा सांगतो मला. त्याच्यासाठी शिक्षण लागत नाही, काय नाही काय नाही, फक्त इच्छाशक्ती आणि मनगटात ताकद, बास संपला विषय. ही धंदा असा आहे, खानावळ, पोरांच्या जेवणाचे लय वांदे आहेत. जे खानावळे आहेत ते चांगले जेवण देतात, ते पण त्यांची लिमिट आहेत. अक्षरशः लोक विद्यार्थी विचारतात, अहो आमचं तरी घ्या ना, नाही घेऊ शकत, कॅपॅसिटी संपली.
मग बंगार सांगार कसे बी कुपनाचं दळून घालणारे, बाजारात जाऊन सडका मडका भाजीपाला आणणारे, त्याच उकळायचा गरम करून वाढायचं पोरांना, पोरांनी कमी जेवा म्हणून त्या सोडा टाकणारे. हा आईचं जेवण नाही आता. हा तिने साधी जळकी मळकी रोटी बनवून द्या, भाकरी बनवून द्या, आणि काय नाही खायला म्हणली जवसाची चटणी त्याच्यात थोडं तेल टाकून प्रेमाने देऊन द्या, त्याला किंमत आहे. आईची बरोबरी जगात कुणी करू शकत नाही, ध्यानात ठेवा. नाही मिळलं तरी तुम्ही स्वतः ते जेवण बनवायला शिकवलं पाहिजे. चपात्या बनवायच्या मशनी सगळं सगळे हा सगळे जगात खानावळीचा व्यवसाय चालू करा, तुम्ही कोट्याधीश झाल्याशिवाय राहणार नाही. नंबर 2चा व्यवसाय गर्ल्स हॉस्टेल, लेडीजचं सेपरेट हॉस्टेल असतात, तिथं काय कोणाला पुरुषांना एंट्री नसती. संध्याकाळच्या सकाळच्या ते आसपासचे छतपावली करायला मुली संध्याकाळच्या बाहेर येतात, त्यांचे पण मेस खानावळी बनवायला लावलेले असतात. पण त्या मुलींचं कसं असतं, मुलींना आंबट तिखट गोड ती जीभ फार त्यांची चाठाळ असते, ध्यानात ठेवायचं. त्यांना ते असं चटपटीत खायला आवडतं. आता चिंचेचा आकडा आपण खातो, ती त्यांच्या शरीराची गरज आहे, लक्षात घ्या. चिंचेमध्ये सायट्रिक ॲसिड असतं, ती पुरुषाला जास्त गरजेचं नसतं, पण त्यामुळे त्यांना ती तीव्र इच्छा होती चिंच वगैरे खाण्याची. चिंच खाणार, आवळं खाणार, काही खाणार, करडू करडू उंदरावानी. ती ही गरज मुलीची स्त्रीची ओळखा. पाणीपुरीचा ठेला लावून टाकायचा गर्ल हॉस्टेलच्या बाहेर, चालणार एक नंबर. मग त्या जागेची ते तिथून काढून दुसरीकडे कुठं नेला ना, ह्याच्या शेजारी तुमच्या तोलनाक्या शेजारी चालणार नाही. हा जिथं व्यवसाय नेमका कुठं स्कोप आहे हे शोधता आलं पाहिजे. दुसरी गोष्ट, अजून दुसरा धंदा सांगतो तुम्हाला. पार्क म्हणजे बागेचे पार्क बिर्क असतात, लोक चार भिंतीच्या आत राहून कंटाळल्यात. तुम्हाला सांगतो, बरेच आजारी पडले काय, मानवी मेंदू असा आहे त्याला फिरावं लागतं, तो समाजात लागतं, त्याला कोणतरी स्तुती करावं लागते, कोणतरी बांधावं लागतं, सगळ्या प्रकारचे त्याच्यात हे असतात त्या मानवी मेंदूत. फिरतात लोक संध्याकाळची सकाळची, नवरा आल्या बी कोणतं चला तुम्हाला फिरायला घेऊन जातो, चला पिक्चरला घेऊन जातो, इकडं तिकडं. पार्कच्या बाहेर आईस्क्रीम हमेशा ठेवायचं, विकू शकता तुम्ही, आईस्क्रीम खपणार पार्कच्या बाहेर, हां म्हणजे ते बागेच्या बाहेर, बगीचा, हा महानगरपालिका कुठं पण आईस्क्रीम ते स्पॉट एक नंबर. हॉस्पिटल हॉस्पिटल आहे बा, मोठं हॉस्पिटल आहे, सगळ्या प्रकारचे पेशंट आहेत, लहान मुलांचं हॉस्पिटल आहे. काय लहान मुलांचं जिथं हॉस्पिटल आहे बघा सेपरेट असतं, काही बारीक मोठा आजार असत्या, त्याच्या बाहेर दोन गोष्टी लय खपत्यात, ती प्रयत्न करा. एक खेळणी ठेवा, खेळणी ठेवा, दुसरं सफरचंद ठेवा. फ्रूट हॉस्पिटल कुठलं होतं, फ्रूट हॉस्पिटलच्या बाहेर, हा नासकी केळण सीताफळण तसला कार्यक्रम राबवायचा नाही. स्टँडर्ड फ्रूट, संत्रा ज्यूस, ज्यूस ते बनवायचं हे आणा, त्याच्यात 5 रुपये मिळते. ती प्लॅस्टिकचं असतं बघा, त्यात असं रगाडलं ज्यूस तयार खाली पेशंटला. हा, नारळ पाण्यामध्ये मरणाचा नफा आहे. बाहेरच्या लोकांनी इथं येऊन 20-20 लाख रुपये छापल्या 2-2 वर्षात, ध्यानात ठेवा. 10 लाख रुपये छापल्यात नुसते नारळ पाणी विकून. रिटेल मार्केट काय आहे, होलसेल काय आहे, अंदाज घ्या थोडा. ही शिका, मराठी माणसाने शिकलं पाहिजे. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, कोर्ट कचेरी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असते. कोर्ट असतं, पोलीस स्टेशन असतं, ह्याच्या बाहेर झेरॉक्स मशीन एक नंबर चालते. हां, आहेत बघा, आता टाका तरी चालणार. 2 रुपये 1 रुपया कमी घ्या लोकांचा, चालणार पण 100%. उपाशी मारणार नाही. तुमचं कुटुंब, तुमच्या मुलांना शिक्षण देण्याची ताकद हे झेरॉक्स मशीन आणि टायपिंग. टायपिंगमध्ये एखादा अर्ज असतो साध्याच्यात, टाईप करून आणा म्हणलं की ते लिहायचा. टेक्नॉलॉजी लय पुढे गेली, ते शिका. ही स्केल आहेत. हा, कसली तरी गेम खेळणं मित्राच्या समोर आहेत. हा, यांचा मला लय टाळका आलता असं केल्यावर. त्यापेक्षा हे काहीतरी स्केल शिकून घ्या. स्केल तुम्हाला आयुष्यभर आयुष्यात स्वतः पाया उभं ठेवेल. नाही तुम्ही चारचाकी घेतली ना, युनिकॉर्नवर आपल्या बायका पोरांसंग दाबात फिरणार, गावाकडे जाणार, चांगले कपडे घालून. हा, असं असं जगायचं, सुखी जगायचं, मनशांती ठेवायची आणि बाकी सोडून द्यायचं. हे टायपिंग आणि झेरॉक्स कोर्ट कचेरी पोलीस स्टेशन याच्या बाहेर हमखास चालतं, डोक्यात ठेवायचं. कुठली कंपनी असन, ते कंपनी तिथं कामगार कामाला आहेत, तिथं शिपाई आहेत, नाईट शिफ्ट दिवस, ह्याच्या बाहेर साईडला ती कंपनी बघा गोळख्यानी सुटती, 12-8 आहे, 8-4 आहे, 4-12 आहे. ह्याच्या बाहेर टिफिनची सोय करायची कधी पण. UP Bihari असेल ना, बनवू शकता तुम्ही भात, मसाले भात, ती भातावले हानी त्यात. कुपनाचा तांदूळ लोक 20-20 किलो तांदूळ लोकांना खपत नाही, लोक विकित नेऊन मार्केटला. तुम्हाला ही कुपना तांदळाचं काय चाललंय सध्या, विकित्यात आणि त्याच्यापासून कुरकुरे तयार होत्यात आणि ते हवा निम्मीन थोडं एवढं समोर आपण 5 रुपयाला घेतो कुरकुरे त्या तांदळाची. अशी दुनिया आहे. त्याच्यामुळं तांदूळ चांगला घ्या, उपलब्ध करा. तिथं कमी पैशात तुम्ही टिफिन देऊ शकता बिहारी कामगारांना, त्यांच्यापासून कमवा. हां, त्यांना जेवणाचा टिफिन पुरवा. ही टिफिनची सिस्टीम आहे ना, ही सुद्धा एक नंबर कंपनी कामगारांना होऊ शकते. ITचं कंपन्या येतात हिंजवडी बिंजोडी भागात, बघा काय चीज आहे. पुणे भाग वेगळा, <clears throat> Pimpri Chinchwad वेगळा. IT sector कसं आहे काय आहे, फिरा नुसतं त्या ठिकाणी एका कोपऱ्यात नुसतं चहाची एक टपरी, चहा मात्र क्वालिटीचा ठेवायचा बरं का, आणि हाय फाय सगळ्या प्रकारच्या सिगरेट ठेवल्या का. ती कोपऱ्यात जाऊन ती टेन्शनमध्ये असतात ती पोरं. ते ITवाला लाख रुपयांनी एवढे पॅकेज, ह्याचा आतला अर्थ वेगळा आहे. ते एका मल्टीनॅशनल कंपनीचे गुलाम असतात, त्यांची मानसिक अवस्था फार बिघडलेली असते. तुम्हाला आतलं सांगतो हा, की कधी कधी पोराला हे सुधरत नाही की बाबा बालपण गेलं अभ्यासात, अभ्यास करा करा, इतकं स्पीड आहे. ह्याच्यामुळे तर ही निसर्गच असा आहे. आपला स्पर्मसुद्धा संबंध होता आणि स्पर्मसुद्धा जो पटकुनी पळत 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 जाऊन फलनक्रिया होती, मग आपण जन्माला येतो, त्यालासुद्धा पळावं लागतं. ही जीवनच पळापळीत गेलं, काय लय अवघड आहे. ते येतात तिथं टेन्शनमध्ये, ही सिगरेट वाढणार, मग ते त्यांचं लाखलपडी चालू असतात. आपलं चहा कॉफी आणि जर सिगरेट ठेवली तो हजारला गाठ मारणार म्हणजे मारणार, महिना 30,000. काही अडचणी येतात, स्थानिक नगरसेवक असन त्याची गाठ घ्या, कोण डॉन असन बाय असन, एखादा नाही देत मला नाही तर खलास करीन, कोयत्याने वार करीन, म्हणला बा मला जगून दे बुवा, फुकाट खा, मी भिकारी आहे, मी टेरर आहे, मी कोयत्याने वार करीन, मला फुकाट द्या रे, द्याच्या देऊन टाका, दिल्याने कमी होत नाही. लोक पंढरपूरच्या वारीला 5-5 लाखाच्या पंक्ती घालतात, देणारे लय देऊ, ते भिकाऱ्याला देऊन टाका, कोणाशी वाद नाही टाळायचा. हा तोंडा साखर पाया पडून राहायचं, तू दोनच भाऊ, ते आ दावरी इब्राहिमपेक्षा मोठा आहे तो, आपलं काही म्हणणं नाही म्हणायचं, जाऊन दे गाडी अवघड आहे. कारण ती तुम्हाला पेपर बातमी ती अमके तमके निगरून हत्या सापासाप वार करून चिरकांड्या रक्ताच्या, ही हे ठरलेलं असतं. ती मेंटली ब्लॉक असतात लोक, त्यांच्या काय नादी लागायचं नाही, धंद्यावर लक्ष द्यायचं. सगळ्यात महत्त्वाचं <clears throat> एवढं सगळं झालं आहे. जिम आहे ना, जिम म्हणजे असं ते व्यायामा साहित्य असतं. चांगल्या चांगल्या घरातली पोरं, श्रीमंत पोरं, ते मसल बिसल अमकं तमकं, त्याच्यानंतर काही इंजेक्शनं, हां सप्लिमेंट म्हणून प्रोटीन वगैरे बरेच प्रकार तुम्हाला आतलं कळायचं नाही. ते कट्स, ते सिक्स पॅक लाख लफडी असतात त्याच्यामध्ये. हे प्रयत्न करा, अंडी मिळाली ना उकडलेली मरणाची खात्यात. हां, तुम्हाला 10 रुपयाचं अंड 20 रुपयाला घेणे त्यांची ताकद असती, फक्त उपलब्ध प्रकारचे हे धंदे थोडे स्टँडर्ड आहे, चांगले. वॉशिंग सेंटर धंदा फार छान आहे. आज प्रत्येकाचं स्वप्न आहे गाडी असावं, जुनी नवी गाडी घेतो लोक. त्या गाडी वॉशिंग सेंटर आहे ना, ह्या वॉशिंग सेंटरच्या बाहेर जे गोष्ट लय भारी चालते, माझं observation. Hair cutting salon, hair कटिंगचं scale उपलब्ध असन आपल्या कसं आहे नावी समाजाने की असं काही कोणी कोणताही व्यवसाय करू शकतो, पण समजा नावी समाजातला मुलगा असन त्यांनी तेच करायचं, पण पॉईंट कुठाला निवडायचा, हे ती वॉशिंग सेंटर आहे का त्याच्या जवळपासचा तो गाडी धुवायला लावतो लेबरली. आता तुमच्याकडे येणार 200 येऊन जाणार दाढी कटिंगची, सिटीतले रेट आहेत तुम्हाला सांगतो. मुलींची दाढी अजून 50 रुपयांनी मागे, <coughs> सोपं आहे का? ती मऊ मऊ हाताने गाल चोळायचा म्हणजे तिथे म्हणतो 50 नाही 100 घेऊन दे पण दाढी कर बुवा. ही दुनिया आतली अशी आहे. त्याच्यामुळे ह्या काही धंद्याच्या स्केल पोरांनी लक्षात घ्याव्यात. आणि आता जी परमिट वाटायचं काम चाललं आहे, तुमचंसुद्धा परमिट, तुमची रिक्षा, तुमचं काहीतरी हजार तुमचं कुठे गेलं नाही तुम्हाला सांगतो, माझं ऐका. ही भंगार भंगार जोडीदार सोडून द्या, ज्याला मोठं व्हायची अशी जोडीदार पकडा. बामणाचं पोरगं कधी येऊन बसतं का लोकांच्या, देतं का गाण गाण शिव्या कधी? कळत नाही का समाजात काय चालले काय नाही? हां, ही सर्कल सोडा, जग कसं चालले काय चालले आपल्याला काय करायला पाहिजे. आणि जगात मी म्हणतो काही नाही चाललं नाही, हो का? दोन गोष्टी तर होत्या का नाही? तुम्ही म्हणतो व्यवसाय जर माझा ऐकून केला ना, तुमचं का कल्याण माहिती आहे का, तुम्ही व्यवसाय केला ना तुम्हाला काहीतरी मिळणार आहे. तो असं नाही म्हणत की तुम्ही लय श्रीमंत होणार आहे किंवा लगेच यश यश होणार आहे, सगळं होणार आहे, असं आहे, ध्यानात ठेवा. तुम्ही सक्सेस झाला ना, तुम्ही अजून हिरिरीने कामाला लागणार, तुमचं जीवन सुंदर होणार आहे, चांगलं होणार आहे. तुम्ही त्या धंद्यात फेल गेला बा, नाही तुम्हाला जमलं, तुमच्या तरी तुम्हाला मिळणार आहे. आणि तो म्हणजे अनुभव, की काय चुकलं आणि काय करायला पाहिजे. म्हणजे काहीतरी धंदा व्यवसाय निवडायचा जर प्रयत्न केला ना तर तुम्हाला काहीतरी हा मिळणारच आहे, तुमचं जाणार काय नाही. पटलं तर घ्या, नाही तर सोडून द्या. रामकृष्ण हरी माऊली.